सगळ्यांना माहीत असेल की आपण या ठिकाणी जे सिरीज वगैरे चालू केलेली आहे त्या सिरीजचं जवळपास जे काही खूप सारे भाग वगैरे आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत, सगळ्यांना त्याबद्दल कल्पना आहे. तर आता जो जो भाग आहे तो जवळपास तेराव्या क्रमांकाचा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्यवस्थित वही पेन घेऊन बसा आणि तुमच्या मदतीनं खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा असं डाऊट होतं किंवा मागणी अशी होती की लाईव्ह वगैरे सेशन घ्या आणि आम्ही त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न वगैरे करणार आहोत, असं खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. सो त्यांच्या प्रयत्नांना अनुसरून जे आहे ते आपण या ठिकाणी आणलेलं आहे किंवा त्या पद्धतीचं जे लेक्चर्स आहे ते आपलं आजचं राहणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट वगैरे करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे का हेही कळवा. म्हणजे काय लेक्चरला आपण सुरू करूयात. चला, काय म्हणतो पहिला प्रश्न की मानवाला म्हातारपणामध्ये शरीरावरील ज्या सुरकुत्या असतात त्या कशामुळे या ठिकाणी पडत असतात? तर ते जे आहे ते कोलेजन, सरळ उत्तर सांगतो. आणि अजून एक आहे बरं याच्यासोबत इलास्टिन यांची मात मात्रता वगैरे जी कमतरता किंवा इलास्टिन नावाचं आहे लिहून घ्या. तर या दोघांमुळं या दोघांची कमतरता वगैरे या ठिकाणी पडल्या कारणाने काय आपल्या शरीरामध्ये सुरकुत्या या ठिकाणी पडत असतात. आता बघा तुम्हाला एक सांगतो, सुरकुत्या पडण्याचं एक मुख्य कारण जर सांगायचं झालं तर तुमच्या शरीरामध्ये जसं जसं तुमचं वय या ठिकाणी वाढत जातं, वय जसं जसं एक मिनटं वय जसं जसं तुमचं वाढत जातं तशा जे काही ग्रंथी असतात तुमच्या शरीरातल्या त्या काय कमकुवत होत असतात. त्यामुळे सुद्धा या ठिकाणी ते जे काही तुमच्या त्वचेमध्ये जे तेल असतं ना त्या तेलाची त्या ठिकाणी कमतरता भासते, त्यामुळे हे तुमच्या शरीरावर सुरकुत्या दिसून येतात. आलं लक्षात? त्यानंतर आता बघा हे मायोसिन, मायोसिन नावाचं जे आहे संप्रेरक, तर हे काय मांसपेशी आहे बरं, लक्षात असू द्या, किंवा मांसपेशीमध्ये आढळणारं एक महत्त्वाचं संप्रेरक वगैरे म्हणू शकता, जे की मांसपेशी जवळ येणं, ज्याला आपण अंकुचन आणि संकुचन वगैरे जे प्रक्रिया आहे, अंकुचन सॉरी संकुचन आणि विस्तार, म्हणजेच जे आपण समजा स्नायू वगैरे फुगवतो ना, तर त्यासाठी हे मायोसिनची आवश्यकता असते. मायोसिन आणि ॲक्टिन हे दोन्ही एकत्रित असतात. आता हे केरोटीनच्या बाबतीत सगळ्यांना माहीत असेल, जे तुमच्या केस नखात काय असतं, उपस्थित या ठिकाणी असतं. आलं लक्षात? हे सगळं याच्याशी निगडीत आहेत. आणि आवाज वगैरे व्यवस्थित आहे का थोडं कळवा, म्हणजे काय आपण हे लेक्चर कंटिन्यू करूयात. चला पुढं काय म्हटलं की मानवी शरीरात हाडे तयार करणाऱ्या पेशी असतात, पेशी डॅश डॅश असतात तर किंवा डॅश असतात. तर ज्या मानवांमध्ये हाडे तयार करणाऱ्या पेशी असतात ना, त्यांचं नाव वगैरे म्हणा किंवा ते ऑस्टिओबॅक्टलस थोडं हार्ड आहे, तर त्या असतात. आणि अजून एक सांगायचं झालं तर हे बोन मॅरो, अस्थिमज्जा याच्याशी निगडीत तुम्हाला माहिती असू द्या. याच्यामध्ये मी खूपदा सांगतोय, आर बी सीची महत्त्वाचं उत्पादक हे बोन मॅरो आहे. आणि त्यासोबत अजून याच्यामध्ये हेच लाल पेशींचं वयोमर्यादा किंवा आयुष्यमान एकशे वीस वर्षाचं असतं. आणि याच्यामध्ये सॉरी एकशे वीस नाही, एकशे वीस दिवस बरं, लक्षात असू द्या थोडंफार. आणि त्यानंतर अजून त्याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर यांचं कार्य काय आहे ते आपण पुढं पाहूयात, डोंट वरी. त्यानंतर शरीरात जखम झाली किंवा कापले असता तर तिथं रक्त थांबविण्याचं काम कोण करतं? आता बघा, तुमच्या शरीरामध्ये समजा एखाद्या ठिकाणी जखम झाली तर तिथं जास्त वेळ रक्त वगैरे वाहतं आणि काही काळानंतर त्या ठिकाणी काय एक प्रकारची खपली येते आणि आपण काय म्हणू शकतो एक प्रकारचं त्या ठिकाणी एक घट्ट जागा होऊन ते काय रक्त थांबल्या जातं, सगळ्यांना माहीत असेल. तर ते रक्त थांबण्यासाठी किंवा जे रक्त थांबतं ते कशाच्या साहाय्यानं थांबतं हो? तर ते रक्त थांबतं प्लेटलेट्सच्या साहाय्यानं. लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. आणि आता हे जे पांढऱ्या रक्तपेशी आहेत किंवा लाल रक्तपेशी ज्या आहेत ना, समजा ह्या पांढऱ्या रक्तपेशी काय करतात, हे तुमच्या शरीरामध्ये जी रोगप्रतिकारक शक्ती असते ना, रोगप्रतिकारक रोगप्रतिकारक शक्ती जी असते ना, ती शक्ती यावर डिपेंडंट असते. जेव्हा तुम्हाला या पांढऱ्या पेशा कमी वगैरे होतात तेव्हा तुम्हाला जो काही रोग होणारा असतो तो म्हणजे जास्त काळ टिकतो, तेव्हाच तेव्हा तो संपत नसतो किंवा त्यावर तुमचा ताबा नसतो, ते जास्त वेळ राहतं. आता हे लाल रक्तपेशी हे आपण पाहिलं, यांची निर्मिती वगैरे बोन मॅरोमध्ये होते, हे आपण ऑलरेडी वर पाहिलं. बट आता यांचं विघटन म्हणा किंवा या R B C red blood सेल्सचं काय म्हणतात स्मशानभूमी, हे आपण ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. सो एक वेळा असू द्या लक्षात, रिव्हिजन वगैरे होईल तुमच्यासाठी. स्मशानभूमी कशाला म्हणतात? जे यकृत आहे ते तर आहेच, आणि त्यानंतर प्लिहा, या दोन ठिकाणाला सुद्धा या आर बी सीची स्मशानभूमी म्हणतात. लक्षात असू द्या. आता यांचं काय काम आहे हो, तर यांच्यामध्ये जे आर बी सी असतात हे जे आहेत महत्त्वाचं म्हणजे काय, यांच्यामध्ये उपलब्ध असलेलं हिमोग्लोबिन हे काय करतं, तुमच्या शरीरामध्ये जे ऑक्सिजनयुक्त रक्त वहन करण्याचं काय करतं काम या ठिकाणी करत असतं. आलं लक्षात. आता ह्या प्लाझ्माच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर प्लाझ्माचं नेमकं काय आहे कार्य वगैरे, तर प्लाझ्मा म्हणजे काय हे सगळ्यात अगोदर जाणून घेऊयात. प्लाझ्मा म्हणजे काय, जे शरीरामध्ये जे काही पोषक तत्व असतात ना, पोषक तत्व जे तुमच्या शरीरामध्ये म्हणजेच रक्तामार्फत किंवा रक्तामध्ये जे पोषक तत्व असतात ना ते प्लाझ्माच्या मदतीनं वगैरे वाहत असतात. आलं लक्षात. सो लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या. आणि त्यानंतर मूत्रपिंडांच्या बाहेरच्या थराला काय म्हणतात, तर मानवी शरीरामध्ये एकूण दोन मूत्रपिंड या ठिकाणी असतात आणि मूत्रपिंडाच्या बाहेरच्या थराला नेमकं काय म्हणतात, तर त्याला म्हटलं जातं कॉर्टेक्स. लक्षात असू द्या, लिहून घ्या. हे सगळे नोट डाऊन करण्यासारखे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुम्हाला परीक्षेत जेव्हा येतील तुम्हाला कळेल. तर कॉर्टेक्स त्याला म्हणतात. आता मूत्रपिंडाबद्दल थोडीफार माहिती वगैरे पाहायची असेल तर त्याला आता मूत्रपिंडाचं नेमकं काय काम आहे, तर जे रक्ताचं फिल्टरायझेशन किंवा रक्ताची काय करणे, चाळणी वगैरे करणे किंवा रक्तातील जे वेगवेगळे घटक आहेत म्हणजे जे शरीराला धोकादायक म्हणा किंवा जे बाहेर काढायचे जे रक्तातील घटक आहेत वेस्टेज, ते चाळणी केल्या जातात, ते बाहेर काढल्या जातात. आणि अजून सांगायचं झालं किंवा याच्यामध्ये अजून डिटेल पाहायचं झालं तर या किडनीमध्ये नेफ्रॉन नावाचा घटक असतो. लक्षात असू द्या, नेफ्रॉन नावाचा हाच काय करत असतो या ठिकाणी रक्ताची चाळणी वगैरे करत असतो. आता अजून सांगायचं झालं तर आता जो रक्तामध्ये जो मुतखडा मुतखडा नावाचा आजार जो माहीत असेल ना तुम्हाला, तर मुतखडा हा नेमकं काय, तुमच्या त्या किडनीमध्ये कॅल्शियमची मात्रा जर जास्त असेल तर हा मुतखडा नावाचा रोग या ठिकाणी तुम्हाला होत असतो. आलं लक्षात, लिहून घ्या. आणि त्यानंतर टाकीकार्डिया स्थिती म्हणजे काय, तर टाकीकार्डिया स्थिती जी आहे किंवा ती एक डॉक्टर वैज्ञानिक भाषेमध्ये एक प्रकारची स्थिती आहे वैद्यकीय भाषेमध्ये, तर ती काय आहे की तिला काय म्हणतात, टाकार्डिका म्हणजे काय, जलद गतीनं जी काही तुमची हृदयाची गती असते. आता हृदयाची गती सर्वसामान्य किती आहे सगळ्यांना माहीत असेल, तर सर्वसामान्य किती असते बघा, सर्वसामान्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सर्वसामान्य गती सर्वसामान्य हे हृदयाची गती सांगतोय, किती असते? जवळपास साठपासून ते शंभरपर्यंत असते. आता या शंभरपेक्षा जर जास्त असेल तर त्याला वैद्यकीय क्षेत्रामध्ये, वैद्यकीय भाषेमध्ये टाकार सॉरी टाकीकार्डिया या नावानं ओळखलं जातं. आणि अजून एक सांगायचं झालं तर समजा साठपेक्षा कमी जर असेल ना तुमची स्थिती किंवा ठोके वगैरे ज्याला म्हणतो आपण, तर त्या स्थितीला काय म्हणतात? त्या स्थितीला ब्रॅडिकार्डिया म्हणतात. लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. सो आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि अजून एक विशेष बाब सांगायचं म्हणजे काय की आपल्याकडे या आर आर बीसाठी जी R R B group डीची मेगा भरती निघालेली आहे ना, या भरतीसाठी जी के, मॅथ, रिझनिंग आणि त्यानंतर जे तुमचं जनरल सायन्स आपण सोडवत आहोत ना, याचे जवळपास चौदाशे एम सी क्यू आहेत माझ्याकडे. आणि त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेचे शॉर्ट ट्रिक नोट्स आहेत. तर ज्यांना कोणाला हवं असेल, माझं कॉन्टॅक्ट नंबर हा आहे शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव. फक्त संपर्क करा, सगळी माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन. चला पुढे पाहूयात. पेप्सिन नावाचं हे जे एन्झाईम आहे ते पोटात नसेल किंवा पोटात काय डॅश नसेल तर निष्क्रिय होते किंवा त्याचा काहीही उपयोग या ठिकाणी होत नसतो. तर नेमकं काय, तुमच्या पोटामध्ये असणारं आम्ल कोणतं आहे? हायड्रोक्लोरिक आम्ल असतं, जे की तुम्हाला अन्नपचनासाठी मदत करतं. आता समजा हे जर उपस्थित नसेल तर हे पेप्सिन नावाचं एन्झाईम काय नष्ट होते किंवा याचा जो फायदा आहे किंवा हे जे कार्य करतं म्हणजे काय, जे काही पोषक प्रथिने वगैरे पचविण्याचं हे कार्य करत असतं तर ते करू शकत नाही. आलं लक्षात? तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, हे पेप्सिन काय प्रथिने वगैरे पचविण्यासाठी, प्रथिने जे अन्नामध्ये असतात ना त्याच्यासाठी हे कार्य करत असतं. तर नोट डाऊन करून घ्या. आणि हे हायड्रोक्लोरिक आम्ल कुठं निर्माण होतं असा जरी प्रश्न आला तर हे पोटातच निर्माण होतं आणि पोटातच असतं, ते लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे बघा काय म्हटलं की खालीलपैकी कोणतं एन्झाईम आपल्या तोंडात तोंडातील अन्नात मिसळतं. म्हणजे काय, आपल्या ज्या तोंडामध्ये जे काही लाळ म्हणा तर ते अन्न वगैरे कोणतं अमायलेज जे असतं ना ते आपल्या कुठं तोंडामध्येच मिसळत असतं. आता हे आपण आताच पाहिलं, पेप्सिन ट्रिप्सिन हे जे आहे ते I guess पोटामध्ये जेव्हा जातात तेव्हा हायड्रोक्लोरिक आम्लाच्या साहाय्यानं ते काय ॲड होत असतात ते अन्नामध्ये. आलं लक्षात? आता हे सेल्युलॉज नाही आहे, ते सेल्युलोज आहे, जे की कोणतं वनस्पतीचे ज्या भित्तिका असतात ना त्याच्या अंतर्गत वनस्पतीच्या ज्या जाड भिंती असतात त्याच्यामध्ये असतात ते वनस्पती संदर्भात झालं. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या पेशीला पॅकेजिंग टिश्यू म्हणतात? तर हे अरेओलार पेशी नावाची जी पेशी असते, हे I guess माझ्या मते हे जे आहे ते वनस्पतीशी निगडीत आहे बरं. सो आणि असं नाही आहे की तुम्हाला जी के जी एसचे फक्त आणि फक्त तुमच्या मानवी शरीराबद्दलच येतील किंवा जे वनस्पतीबद्दल काही येणार नाही, असं काहीच नाही. जे सी बी एस सीचे बुक आहेत त्याच्यामध्ये ए टू झेड टॉपिक जर तुम्ही पाहिलात तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट खूप सारं विज्ञान वगैरे आहे, ते तुम्ही कवर करून घ्या. माझ्याकडे एम सी क्यू आहेत, ते तुम्ही घ्या. त्यानंतर डॅश येथील साधे सांधे हाडांचा पृष्ठभाग हा गुळगुळीत असतो. तर कोणता उपास्थी नावाचा जो भाग असतो ना याच्यामध्ये किंवा या ठिकाणचा जो काही भाग असतो हाडांचा तो काय असतो, गुळगुळीत असतो, म्हणजेच एक प्रकारचा मऊ वगैरे. तर लक्षात असू द्या. बाकी व्हिडिओ या ठिकाणी थांबतो मी, कारण का दररोज आपण दहा दहा प्रश्न सोडवत असतो. बाकी सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं काही डाऊट असतील नक्की कळवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना. ओके, चला काही डाऊट असतील तर कळवा, नो प्रॉब्लेम. चला याच ठिकाणी थांबतो मी. धन्यवाद. ज्यांना कुणाला नोट्स वगैरे हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर सगळ्यांना माहीत असेल, पाठच झाला असेल इन केस, कारण का प्रत्येक व्हिडिओमध्ये मी त्या ठिकाणी सांगत असतो तुम्हाला, तर कॉन्टॅक्ट करा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना. ओके, सगळा भाग पाहून घ्या, वरपासून व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे, जे कोणी नवीन विद्यार्थी जॉईन होत असतील तर. चला धन्यवाद.